नमस्कार, Swad recipesमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण तोंडाला पाणी सोडणारे असे रसरशीत ताज्या कैरीचे महिनाभर टिकणारे लोणचे बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. तर ताज्या कैरीचे लोणचे बनवण्यासाठी या ठिकाणी मी दोन ताज्या कैऱ्या घेतल्यात आणि कैऱ्या स्वच्छ धुवून घेतल्या, त्यानंतर एकदम कोरड्या कैऱ्या करून घेतल्या आहेत. आता कैरी कट करण्यासाठी सुद्धा आपल्याला एकदम क्लीन आणि कोरडा चाकू वापरायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला कैरी चाकूने कट करायची आणि लोणच्यासाठी आपल्याला या कैरीच्या अशा छान मध्यम आकाराच्या फोडी कट करून घ्यायच्या आहे. फोडी कट झाल्यानंतर ह्या फोडी अशा हाताने मोकळ्या करून घ्यायच्या. तर याच पद्धतीने आता इथे मी दोन्ही कैरीच्या सुद्धा छान फोडी कट करून घेतलेल्या आहे आणि कैरीच्या फोडी कट केल्यानंतर कैरीच्या आतील ज्या बिया आहेत त्या इथे मी बाजूला काढून ठेवल्या आहेत. तर आता कट केलेल्या कैरीच्या फोडी एका प्लेटमध्ये काढून ठेवायच्या आणि आता लोणच्याचा मसाला बनवून घेऊ. तर मसाला बनवण्यासाठी इथे मी दोन दालचिनीचे तुकडे, एक चमचा सोप, दोन चमचे धने, दोन चमचे मोहरी, अर्धा चमचा कलोंजी, दोन मसाला विलायची, पाच ते सहा काळी मिरी, पाच ते सहा लवंग आणि अर्धा चमचा इथे मेथीदाणा घेतलेला आहे. त्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि भांड्यामध्ये घेतलेले सर्व मसाले टाकून घ्यायचेत आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करत हा मसाला छान ग्राइंड करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी लोणच्याचा मसाला मी ग्राइंड करून घेतला आहे. तुम्ही बघू शकता छान असा रवाळ मसाला ग्राइंड झाला. आता हा मसाला थोडा वेळ बाजूला ठेवून देऊ आणि त्यानंतर आपण ज्या कैरीच्या फोडी कट केल्या होत्या त्या फोडी आता एका बाउलमध्ये काढून घ्यायच्या. आता या कैरीच्या फोडीवर आपण ग्राइंड केलेला लोणच्याचा मसाला सर्व टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकायचे, यामुळे लोणच्याला रंग खूप छान येतो. त्यानंतर एक चमचा मीठ आणि अर्धी वाटी यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. आता टाकलेले सर्व मसाले फोडींमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला या बाउलवरती एक प्लेट ठेवायची आणि हा बाउल दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर गॅसवर एक तडका पॅन ठेवला आहे. तडका पॅनमध्ये अर्धी वाटी शेंगदाण्याचं तेल टाकून घ्यायचे. इथे मी शेंगदाण्याचं तेल वापरले, तुम्ही लोणच्यासाठी कुठल्याही तेलाचा वापर करू शकता. त्यानंतर हे तेल आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता तेलामधून छान धुवा निघत आहे, म्हणजे आपलं तेल छान कडकडीत गरम झालं. आता गॅस बंद करायचा आणि हे तेल मिनिटभर छान थंड करून घ्यायचं आहे. एका मिनिटानंतर या तेलामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग आणि एक चमचा हळद टाकून घ्यायची. तडक्यामध्ये हळद टाकल्यामुळे आपल्या हळदीचा रंग लोणच्याला छान येतो. आता हा तडका मिक्स करायचा आणि हा तडका आता आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे.
त्यानंतर इथे आपल्या कैरींच्या फोडींना ठेवून दहा मिनटं झाली आहे. आता ह्या कैरीच्या फोडी चमच्याने परत मिक्स करायच्या. दहा मिनिटांमध्येच तुम्ही या ठिकाणी बघू शकता कैरीच्या फोडींना थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आणि त्यानंतर इथे आता तडका पूर्णपणे थंड झाला आहे. थंड झालेला तडका चमच्याने असा मिक्स करायचा आणि सर्व तडका आहे तो आपल्या लोणच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि टाकलेला तडका या लोणच्यामध्ये परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी बघू शकता लोणच्याला किती मस्त रंग आलेला आहे आणि आपला मसाला आहे तो कैरीच्या फोडींना व्यवस्थित मिक्स करून झाला आहे. तर आता हे लोणचे मुरण्यासाठी आपल्याला या बाउलवरती प्लेट ठेवायची आणि हे लोणचे आपल्याला कमीत कमी तीन ते चार तास ठेवून द्यायचं आहे. चार तासानंतर बाउलवरची प्लेट काढून घ्यायची आणि चार तासानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल खूप मस्त असं आपलं ताज्या कैरीचं लोणचं तयार झालंय. लोणच्याला रंग बघू शकता किती मस्त आलाय आणि अगदी रसरशीत या ठिकाणी हे ताज्या कैरीचं लोणचं तयार झालंय. लोणच्याचा मसाला तुम्ही बघू शकता अगदी मस्त रसरशीत या ठिकाणी तयार झाला आहे. या लोणच्याला बघून कोणाच्याही तोंडाला पाणी सुटेल इतके छान या ठिकाणी आपलं ताज्या कैरीचं लोणचं तयार झालं आहे. लोणचं तयार झाल्यानंतर हे लोणचं आपल्याला काचेच्या भरणीमध्ये किंवा प्लास्टिकच्या भरणीमध्ये स्टोअर करायचं आहे. आणि कैरीचे ताजे लोणचे असल्यामुळे आपल्याला हे लोणचं फ्रीजमध्ये ठेवायचे. फ्रीजमध्ये ठेवून हे लोणचं एक महिना आरामात टिकते आणि चवीला पण हे लोणचं खूप छान लागते. तर उन्हाळ्यामध्ये जेवणाच्या ताटामध्ये वाढण्यासाठी असं कैरीचे ताजे लोणचे नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला लाईक आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.